घर बांधण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचे दालन Jyotirling tiles ceramics and traders, Sai Mandir Chowk, Kalamba. Mobile number आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
नमस्कार. महापालिकेचे शिलेदार या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आपण महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेचे शिलेदार हा विशेष कार्यक्रम सादर करत आहोत. आज मी प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आलेलो आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये सुनीता शिवप्रसाद घोडके या भाजपकडून इच्छुक आहेत. त्या आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार कलायोगी जी कांबळे सरांच्या नातसून देखील आहेत आणि त्यांचं समाजकार्य पण आहे. तर आज आपण त्यांच्याशी दिल खुलास अशा चर्चा करणार आहोत. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
मॅडम, आपला थोडक्यात परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी सौ सुनीता शिवप्रसाद घोडके, कोल्हापूर खाटीक समाज अध्यक्ष आहे. प्र प्रभाग क्रमांक एकोणीस मधील शक्ती केंद्र प्रमुख भाजपाच्या आहे आणि विशेष कार्यकारी अधिकारी हे माझ्याकडे पद आहे. त्यानुसार अनेक मला सांगायचं आहे म्हणजे कलायोगी जी कांबळे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार कलायोगी जी कांबळे यांची मी नातसून आहे.
मी तुमचे बरेचसे सामाजिक उपक्रमाच्या बातम्या मी स्वतः कव्हर केलेल्या आहेत, तरी देखील आतापर्यंत तुम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत, माहिती द्या.
हो, तसे भागातील आम्ही भरपूर उपक्रम केलेलेच आहेत. अनेक म्हणजे भागीरथी महिला संस्थेकडून आम्ही महिलांना प्रशिक्षण शिबिरं घेतलेली आहेत भागामध्ये. त्या त्याचबरोबर शिबिरं घेऊन महिला बचत गटांना स्वयंरोजगार करून त्यांना सक्षम बनवलेलं आहे. त्यातून त्यांना शिलाई काम दिलेलं आहे. शिलाईचं काम, पिशव्या, मास्क शिवणे हे कामही आम्ही महिलांच्याकडून करून घेतलेले आहे. अनेक माझे बचत गट कार्यरत आहेत.
आता तुम्ही खाटीक समाजाच्या अध्यक्ष आहातच, तर तुमची एक प्रतिमा आहे की सामाजिक कार्यकर्त्या, तर राजकारणाकडे कसं वळावं असं वाटलं किंवा महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात का उतरावं असं वाटलं?
हो. महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात म्हणजे भागातील छोट्या मोठ्या समस्या पण भरपूर आहेत आणि भागात माझं कुटुंब पूर्ण समाजकार्य करतच, पण मलाही खूप आवड आहे त्यामध्ये आणि भागात तसं आम्ही कामही केलेलं आहे आणि लोकांपर्यंत आम्ही त्या कामानिमित्त पोचलेलो आहे लोकांच्यात. आणि अजून मला एक महापालिकेत एक प्रशासकीय पद हवं, ते पद मिळाल्यानंतर मी अनेक जोमानं कामे करेन आणि जर मला उमेदवारी मिळाली तर त्या संधीचं मी सोनं करेन.
वा. मॅडम, कोल्हापूर शहरामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस हजार लोकसंख्या असणारा हा खाटीक समाज आहे.
हो.
त्या खाटीक समाजाचं तुम्हाला अध्यक्षपद भूषवायला मिळालं, ही संधी कशी काय मिळाली तुम्हाला?
ही संधी म्हणजे समाजामध्ये थोड्याच महिलाच असतात, जास्त महिलांना हे प्राधान्य नसतं. त्यातूनच मला विजयदादा कांबळे, म्हणजे आपले शैलेशदादा घोटणे यांच्यामुळे मला खाटीक समाजच्या अध्यक्ष होण्याची संधी मिळालेली आहे. आणि समाजामधलं काम म्हटलं तर अगदी बालवाडीच्या मुलापासून ते ग्रॅज्युएशनच्या उच्च ग्रॅज्युएशन मुलांपर्यंत आमच्या समाजामध्ये शिष्यवृत्ती वाटप केले जाते. आणि समाजामध्ये हळदी कुंकू वाण वाटपचा कार्यक्रम होतो. दरवर्षी नवरात्री उत्सवामध्ये आमच्या समाजामध्ये कुंकुम अर्चनाचाही कार्यक्रम मोठ्या प्रमाणात असतो.
आता तुम्ही खाटीक समाजाच्या अध्यक्षा म्हणून काम करत आहात, तर या अध्यक्ष पदावरून तुमचं नेमकं काय काम असतं?
हो. अध्यक्षपदाहून आमच्या समाजामध्ये जे गरीब मुलं आहेत त्यांना शिक्षणाचा खर्च देता येत नाही, त्यांचा शिक्षणाचा पूर्ण खर्च उचलतो आम्ही. आणि समाजाकडून आम्ही पाच दरवर्षी पाच दहा मुलं दत्तक घेतलेली आहेत. त्या मुलांचा पूर्ण शिक्षणाचा खर्चही आम्ही आमची संस्था समाज आमचा उचलतो.
वा
आणि ज्या मुलांना शिक्षणाकरता बाहेर जावं लागतं त्यांचाही खर्च आम्ही आमची संस्था बघते.
वा.
समाजातील उच्च शिक्षित जे विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही समाजाकडून आर्थिक मदतही करतो आणि जे गरजू गरीब विद्यार्थी आहेत त्यांनाही शिक्षणासाठी आर्थिक मदत होते.
मॅडम, आता तुम्ही खाटीक समाजाच्या अध्यक्षपद भूषवत आहातच, तर तुमच्याच कारकिर्दीत हिंदू खाटीक समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो. गेले पन्नास वर्ष आमची मागणी होती की आमच्या समाजाचं आर्थिक विकास महामंडळ व्हावं. नुकतंच आता त्याचं आर्थिक विकास महामंडळ झालेलं आहे आणि त्याचंच उद्घाटन आता परवा झालेलं आहे. मग ज्यांना जे आमच्या समाजामध्ये गरजू आहेत त्यांनी आर्थिक विकास महामंडळाचा लाभ घ्यावा आणि हे आर्थिक विकास महामंडळ झालं हे माझ्या कारकिर्दीत झालेलं आहे, याचा मला अभिमानच आहे.
मॅडम, आता तुम्ही भाजपकडून इच्छुक आहात.
हो.
प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये भाजपकडून इच्छुक असणाऱ्यांची संख्या भरपूर आहे, खूप आहे. सत्तेतला पक्ष आहे, त्याच्यामुळं भाजपच्या तिकिटाची मागणी प्रत्येकजण करत आहे. तुम्हाला तुम, तुम्हाला तिकीट मिळेल याची खात्री आहे?
हो, शंभर टक्के मिळेलच. कारण आम्ही भागात तसं वीस वर्षापूर्वी आमचे माझे पती शिवप्रसाद घोडके व माझे दीर भारत घोडके यांचं काम ही भागात आहेच आणि त्यांच्याबरोबर आम्ही माझं पूर्ण कुटुंब काम करतच आणि लोकांचाही आमच्यावर विश्वास आहे.
हो. खाटीक समाजाच्या तुम्ही आता अध्यक्ष आहात.
हो.
एक सर्वसामान्य गृहिणी ते खाटीक समाजाचे अध्यक्ष या वाटचालीत तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं किंवा आतापर्यंत जे समाजकार्य केलेलं आहे किंवा आता जी राजकीय सुरुवात तुम्ही आता केलेली आहे, तर याच्यात कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, कुणाकोणाचं सहकार्य मिळालं तुम्हाला?
मला सहकार्य म्हणजे माझं पूर्ण कुटुंब माझ्या पाठीशी आहे सदैव कायमच. माझ्या घरातील पूर्ण संपूर्ण कुटुंब आणि मला मार्गदर्शन खासदार धनंजय महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब आणि नामदार चंद्रकांत दादा पाटील आणि माझ्या मार्गदर्शिका अरुंधती वहिनी वहिनी साहेब यांचं मार्गदर्शन नेहमी माझ्या पाठीशी असतं आणि कायम त्या नेहमी मला मदत करतात.
वा. आता ज्या प्रभागातून तुम्ही निवडणूक लढवत आहात तर चार प्रभागाचा मिळून एक मोठा प्रभाग झालेला आहे, तर या प्रभागातील मुख्य समस्या काय वाटतात तुम्हाला?
हो. मुख्य समस्या एक तर प्रभाग क्रमांक एकोणीस एकोणीस उपनगरात येतो हा भाग आणि त्यातील समस्या म्हटले तर गटारी स्वच्छता आमच्याकडे वेळेवर होत नाही, कचरा उठाव होत नाही, पिण्याचा पाण्याचा प्रश्न मोठा आहे उपनगरामध्ये, पिण्याचे पाणी वेळेवर येत नाही, अशा अनेक छोट्या मोठ्या समस्या आहेत.
नागरिकांनी आतापर्यंतच्या समाजकार्याची पोचपावती म्हणून तुम्हाला महापालिकेच्या सभागृहात नगरसेविका म्हणून काम पाहण्याची संधी दिली, तर प्रभागाच्या दृष्टिकोनातून किंवा शहराच्या दृष्टिकोनातून एखादा विकासात्मक प्रोजेक्ट किंवा संकल्प आहे का?
हो आहे, कारण भागा आमचा भाग उपनगर आहे. आमच्या भागामध्ये एक तर मोठा असा दवाखाना नाही आहे, त्या दवाखान्यासाठी मी प्रयत्न करेन दवाखाना आणण्यासाठी. फिजिओथेरपीसाठी एक छोटंसं छोटंसं हॉस्पिटल आमच्या भागात असावं आणि ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा म्हणून विरंगुळा केंद्र हवं आणि भागातील लहान मुलांना वगैरे बगीच्यासाठी बाग बगीच्यासाठी छोटीशी जागा बघा मिळवण्याचा प्रयत्न करेन.
वा. आता तुम्ही एक महिला प्रतिनिधी आहात, तर महिलांसाठी विशेष काही उपक्रम राबवणार आहात का?
हो हो नक्कीच, कारण महिला आता सक्षम झाल्या पाहिजेत. महिला महिला सक्षमीकरणासाठी मी प्रयत्न करेन आणि त्यांना छोटे उद्योग काढता येईल, उद्योगधंदा काढण्यासाठी प्रयत्न करेन. आमच्या भागातून गावात लोकांना घरपाळा, पाणीपट्टी, बिल भरायला गावात जावे लागते, त्यांच्यासाठी नागरी सुविधा केंद्र काढण्याचा प्रयत्न करेन आणि बेरोजगार तरुणांसाठी रोजगार प्रशिक्षण केंद्र तयार करेन.
घोडके मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी दिल खुलासाच्या गप्पा मारल्या, तसेच आपले प्रभागाबद्दलचे काय व्हिजन आहे किंवा प्रभागातल्या काय समस्या आहेत याच्याशी तुम्ही सविस्तर अशी चर्चा केली, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुमच्या पुढील देखील समाजकार्यास आमच्या चॅनेलच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. नमस्कार.
नमस्कार.